मित्रांनो, दोन हजार चोवीससाठी तुम्ही चना बियाणे कोणती कोणती वापरली पाहिजे, कोणते कोणते टॉप पाच असे चना बियाणे आहे याचीच माहिती आज घेऊया. परंतु तुम्ही जर आम्हाला पहिल्यांदा पाहत असेल तर आम्हाला Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला चना या पिकाविषयी नवनवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून वारंवार मिळत जाईल. तर त्यामध्ये आपण जर दोन हजार चोवीसच्या चना बियाण्याचं जर बघितलं तर त्यामध्ये मागच्या वर्षी ज्यांनी मार्केट गाजवलं ते सगळ्यात प्रथम मी तुम्हाला सांगतो ते म्हणजे दप्तरी एकवीस. हे वाण जे आहे ते मध्यम कालावधीचं वाण आहे, शंभर ते एकशे दहा दिवसात तयार होणारं वाण आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याचं उत्पादनात देखील हे वाण अतिशय चांगलं आहे. त्यामुळे दप्तरी एकवीसचा लागवड जर तुम्हाला करायचा विचार असेल तर याच्या अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच मित्रांनो, दोन नंबरचं जे वाण आहे ते जॅकी ब्याण्णव अठरा. जॅकी ब्याण्णव अठरा हे वाण आहे. बरेच शेतकरी बंधू याची दरवर्षी लागवड करत असतात. याचं देखील उत्पादन अतिशय चांगलं निघतं, लवकर येणारं वाण आहे. त्यामुळे जॅकी ब्याण्णव अठराचं देखील लागवड तुम्ही दोन हजार चोवीसच्या लागवडीसाठी करू शकता. व तीन नंबरचं जे वाण आहे ते फुले विजय, मध्यम कालावधीचं वाण आहे आणि युनिव्हर्सिटीचं वाण आहे. याचे देखील देखील उत्पादन बऱ्याच शेतकरी बंधूंनी चांगलं काढलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला तीन नंबरचे वाण तुम्हाला घ्यायचं असेल, दोन नाही घेतले किंवा नाही मिळाले तर तुम्ही फुले विजयची देखील लागवड करू शकता. अतिशय लागवडीसाठी अतिशय चांगलं आहे, उत्पन्नात देखील चांगलं असं वाण, मध्यम कालावधीचं वाण आहे फुले विजय, याचा देखील लागवड नक्की तुम्ही यावर्षी करू शकता. त्यानंतर चार नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे फुले दिग्विजय. दिग्विजय देखील आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारं वाण आहे, मध्यम कालावधीचं वाण आहे आणि याचा देखील वापर तुम्ही दोन हजार चोवीसच्या लागवडीसाठी करू शकता. त्यानंतर शेवटचं ते म्हणजे अंकुर चिराग. अंकुर चिरागचा जो कालावधी आहे तो शंभर ते एकशे दहा दिवसाचा आहे आणि याचं देखील उत्पादन बरेच शेतकरी बंधू अतिशय चांगल्या पद्धतीचं घेतात. त्यामुळे अंकुर चिरागचा देखील वापर तुम्ही दोन हजार चोवीसच्या लागवडीसाठी करता येईल. तर मित्रांनो, हे होते दोन हजार चोवीससाठीचे टॉप पाच असे बियाणे चना लागवडीसाठी. तुम्ही नक्कीच यापैकी कुठल्याही एखाद्या वाणाची निवड करून चांगल्या पद्धतीचे चना उत्पादन आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये घ्यायचं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या चनाविषयी माहितीसाठी Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.